देवाने इतकी सुंदर पृथ्वी निर्माण केल्यानंतर देव माणसाने तयार केलेल्या कॉन्क्रीटच्या जंगलात का राहील? कोकणातल्या माणसांचा देव कुठे राहतो माहिती आहे? हा देव राहतो पृथ्वीवरच्या सगळ्यात संवेदनशील, सगळ्यात जुन्या जंगलांमध्ये. आता मीही अशाच एका खूप जुन्या जंगलामध्ये आहे, याचा इतिहास आपल्याला माहिती नाही. गावकरी म्हणतात की हे जंगल गेल्या शेकडो वर्षांपासून असंच आहे. यातल्या स्पेसीज जेव्हा आम्ही इकॉलॉजिस्टना विचारतो तेव्हा ते म्हणतात की पृथ्वीच्या निर्मितीच्या वेळी जे जंगल तयार झालं असेल त्यातल्या काही स्पेसीज या जंगलांमध्ये आढळतात. मी राखणदार नावाचा आम्ही एक उपक्रम हाती घेतला आहे, ज्यातून आम्हाला ही अशी जंगलं आणि ती जंगलं वाचवण्यामागचे स्थानिक लोकांची श्रद्धा टिकवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. हे खऱ्या अर्थानं कोकण आहे, हे खऱ्या अर्थानं गाव आहे. या गावकऱ्यात लोकांनी त्यांचे देव मूळपुरुष आधी इथे पुजले, नंतर त्याची मंदिरं झाली. या संपूर्ण गावच्या 12 सीमांवरती या गावचे राखणदार वसलेले आहेत आणि ह्या प्रत्येक राखणदाराची देवराई आहे. या देवराईतून एक आध्यात्मिक ऊर्जेचा झरा वाहतोय. आपण मी राखणदार या आपल्या उपक्रमाची सुरुवात केली आहे आरोस पाडलोस या गावातून. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सावंतवाडी तालुक्यामधली ही निसर्गाने संपन्न अशी गावं आहेत. या गावांमध्ये कंटिन्युअस वर्षभर वाहणारे झरे आहेत आणि या झरे वाहतात या डोंगरांमधून. आज आपण ह्या गावामध्ये इथल्या देवराया, इथले राखणदार फिरणार आहोत. या राखणदारांची ताकद जागृत करणार आहोत, या राखणदारांची ऊर्जा आपल्या अंगात घेणार आहोत आणि कोकणची जल, जंगल, जमीन आणि निसर्ग वाचवण्याची प्रेरणा आपण ह्या देवरायांमध्ये शोधणार आहोत. तर चला, मी राखणदारचा पहिला उपक्रम आज आपण सुरू करूया.
जय देवा मूळ पुरुषा पातपुरे बाय माझ्या वशी बाराचो पूर्वस प्रभूचो वस, रावणात रावणाचो पूर्वस, भूतनाथ भूतनाथचो पूर्वस, गिरोबा गिरोबाचो पूर्वस, घोटघालून आपलो लिंग येता कुळकार थळकार नायकाचो वस, बाराचो नितकारी बाराचो आवटो दाड ब्राह्मणमय मारिंगण मायपा मार्जा. प्रसाद गावडे हे जे काय आपलं राखणदार म्हणून जे काय कार्यक्रम तेंच्यानी राबयल्लो आहा आणि जे काय हेसर जे काय रायतली देवस्थान आहात त्याच्याविषयी त्यांचे माहितीसाठी इल्ले आहात आणि त्यांचो जो हो काय कार्यक्रम आहा तो आपलो व्यवस्थित तुझ्याकडसून असून सुरुवात करतो, आपलो व्यवस्थित पार पाडून घे. त्यांका अशीच जिकडे तिकडे जे काय राय आहात त्याच्यात जावन त्यांका ह्या करूची बुद्धी दे, त्यांच्या प्रसिद्धी त्यांची होयसारखी कर आणि पराक्रम.
हां.
आणि इथे स्थापन केलं.
हां.
काय दाड साखळ आणि दाड ब्राह्मण आणि तिथे सरवणकर म्हणजे दांडेकर.
हां. हां.
हा इथे.
हां हां हां.
आणि गावड्याची राय तिकडे आहे.
हां.
पलीकडे.
व्हाळाच्या पलीकडे.
हां.
मध्ये काय वांगण?
त्या बाजू.
हां.
सर्वांच्या खाली.
हां.
सर्वांच्या.
आणि इथे हा झरा पण नंतर फुटलेला. इथे त्यांनी राई स्थापन केल्यानंतर हा झरा चालू केला त्यांनी.
ही जास्ती करून ना ह्या व्हाळाच्या परिसरात ना बिब्याची झाडं खूप आहेत रे. नमस्कार मित्रांनो, मी आज आहे आरोस या गावातल्या दाडोबाच्या राईमध्ये आणि माझ्यासोबत सगळे ग्रामस्थ आहेत, छोटी मुलं आहेत. आम्हाला कोकणातले जे राखणदार आहेत जंगलातले त्यांना भेटायचं आहे. कोकण ह्या राखणदारांनी जपलं आहे आणि ह्यांच्यामुळेच हे कोकण आपल्याला आजपर्यंत असं छान हिरवगार दिसतंय, जंगलं समृद्ध आहेत. हे कुठेतरी या पिढीपर्यंत हे नॉलेज गेलं पाहिजे आणि त्याचा इकॉलॉजिकल सेन्स पण गेला पाहिजे, हा आमचा उद्देश आहे. तर या देवराईत जसं मी आलो आहे, एक अतिशय शांत पवित्र अशी ही जागा आहे. इथे देवस्थान आहे, त्या देवस्थानाच्या आजूबाजूला संपूर्ण जंगल आहे आणि त्याच्या बाजूने एक छोटासा पाण्याचा प्रवाह, मी म्हणेन आध्यात्मिक ऊर्जेचा हा झरा आहे जो या देवराईतून वाहतोय. तर तिथे आपल्याला जास्ती करून बिबा हा वृक्ष दिसतो आणि ह्या ज्या सगळ्या वेली दिसत आहेत त्या संपूर्ण जंगलात पसरलेल्या, आमच्या स्थानिक भाषेत त्याला गारकाणी म्हणतात किंवा गारंबी म्हणतात मराठीत. आणि तुम्ही बघाल इथे आपली सातेरी आहे, म्हणजे फर्टाईल सॉईल. तर जिथे निसर्ग आहे, जिथे राखणदार आहे, तिथे सातेरी आहे. तर ती आपली माता आहे, ती आपली जमीन आहे. जे बिया इथे बिब्याच्या पडल्यात त्या रुजून आल्यात, त्या इथेच जर्मिनेट झालेल्या आहेत. हे जंगल सतत वाढत आहे. हजारो वर्ष या जंगलामध्ये कोणी इंटरफिअरन्स केलेला नाही आणि इथली लोकंही त्याला श्रद्धेच्या नावाने जपतात आहेत. कोकणाची एक कल्चरल बायोडायव्हर्सिटी मी म्हणेन जी इथल्या लोकांनी जपली आहे. तर आज आपण दिवसभर या गावामध्ये फिरणार आहोत, अशाच देवराया अनुभवणार आहोत आणि या गावाचा खरा राखणदार निसर्गाचा ती माणसं कशी जपतात ते बघणार आहोत. हे बोर्ड गेली का?
बरोबर.
कसले भारी आहेत ना उंच.
हां.
वाघाचं डगे पण असतं.
हां.
बरोबर बरोबर. ही आता तुम्ही म्हणता ती आता तुमच्या जमिनीत
ही आमची.
नाही नाही,
फजाव.
मूग हरभरे सुद्धा मी काढून बघले सर.
हा,
होय,
अशा एक सगळ्यात देवरायांच्या आपण ह्या करू शकतो.
आणि इन डिटेल ना QR ठेवायचो, समजलं? In detail QR ठेवायचो.
QR code लावूनच दवर, स्कॅन केलं तर सोमतो तो
हा, आणि ती
हां
मेळांक जाय.
डाटा
हां.
त्या गावड्यान हो गाव वसयलो पाडगाव. त्यांनी पहिली हयसर स्थापन केली आणि त्यांनी हे सातेरी म्हणून म्हणजे मावलेचा ह्या सातेरी म्हणून हयसर ह्या केल्या आणि ती भराडी आणि तसाच पाषाण तिकडे आहे. होय
नंतर मग आपण त्यांचं मंदिरीकरण केला किंवा नंतर त्याचा मंदिर पूजूक लागलो आपण.
हो, मंदिराही हा मंदिर आहे नंतर हा जंगला हा लांब राहिलो तुटत चाललो
पण आता मंदिरातच आपण गुंतलो काहीतरी आणि जंगलापासून काहीतरी आम्ही तुटत चाललो सो म्हणून आज आम्ही परत हयसर जंगलात दिलो आणि तुम्ही ह्या जंगल राखलात ही खूप मोठी गोष्ट आहे.
जंगला दिलो.
किती साधारण म्हणजे जंगल हा या म्हणजे तुमच्या ताब्यातलं जंगल किती आणि फॉरेस्टमध्ये मिळून साधारण किती असताना?
फॉरेस्ट आता इथून जो लागलो ना तो आरोस बाजार बघा, तो डोंगर फॉरेस्ट तो
हां, म्हणजे पूर्ण डोंगरच हो जंगल राखलं गेलेलं ह्या फॉरेस्टचा.
च्या पलीकडे आलो.
पूर्ण.
हां, मी ह्या ज्या देवराई दिलो त्या देवराईतलो ह्यो झरो हा ना, म्हणजे थोडक्यात त्या जंगलातनं येणारो ह्यो झरो.
होय, देवराईतलो झरा झरा.
हां, आणि ह्या झऱ्याच्या पाण्यावरती तुम्ही शेती करा.
ह्या झऱ्याच्या पाण्यावरती संपूर्ण शेती ह्या एवढ्या पाण्यावरती होय.
आणि ह्या कसलो गुंडो हा ह्यो?
हो, जांभो दगड हा.
जांबो दगड, चिरो आम्ही जेका म्हणतो.
हा चिरो म्हणतो तो.
हां हां. आणि त्याच्यातनं ह्या कंटिन्यू वर्षभर पाणी येत राहतं.
तिथे वर्षभर पाणी येतं. कधी पाऊस जरी लेट झालो तरी पाणी एवढाच राहताला आणि जरी पाऊस खूप लागलो तरी ह्याचं पाणी खूप वाढणार नाही, एवढाच राहता पाणी.
हां, म्हणजे झरीच्या पाण्यात जो काय औषधी असं तुमका वाटतं याच्यात गुणधर्म असत?
हा औषधी आहे, कारण इथला पाणी की नाही आम्ही जवळजवळ आता लहानपणापासून पी दिलो होताच अन्न.
आणि ह्याच्यावर पिकवलेला तुम्ही अन्न जा खायत त्याची काय क्वालिटी असते ना?
हां हां, त्याची क्वालिटी बरीच होती, कारण एका म्हणजे कोकळ्या तांदळाचो पेस्ट केली काय केली त्याका टेस्ट भयंकर ह्याची आहे.
हां, भयंकर यायची. आणि हो वर्षभर आता झरो वाहत राहतो.
हो, वर्षभर हो झरो असो.
हां, तर देवराईचा ह्याही महत्त्व आहे की तुम्ही जंगल राखल्यामुळे तुमच्याकडे पाणीही चांगलं राहतं.
हां, पाणी चांगला रावला जंगल राखल्यामुळे.
बरोबर
चालू होण्याचं हे आहे, जमिनी घेतल्या जात आहेत आणि हे कुठंतरी कोकण विलुप्त होण्याच्या मार्गावर दिसतंय आम्हाला.
बरोबर.
आणि तुम्ही हा कार्यक्रम आज एवढी वर्ष म्हणजे तुम्ही ठाम मारून राहिलात कोकणात, एवढं तुमचं शिक्षण आहे, सगळ्या गोष्टीवर तुम्ही चांगल्यापैकी डॉक्युमेंटरी किंवा चांगल्यापैकी त्याच्यावर बोलण्याचा प्रयत्न करता आणि कोकणाचा एकदम म्हणजे खाली खोलवर जाऊन अभ्यास केला आणि त्याच्यावर तुम्ही आज बोलतात. आमच्यासारख्या चांगल्या एका पत्रकाराला प्राऊड फील होतं, कारण तुम्ही हे सगळं छान दाखवता आणि लोकांपर्यंत पोचताय.
Thank you.
तुम्ही काय सांगाल की आज हा तुम्ही राखणदार म्हणून नवीन कार्यक्रम चालू केला आहे?
जसं तुम्ही म्हणालात की माझं एक काम आहे की जे मी आजपर्यंत कोकणात वरती दाखवत आलो लोकांना की निसर्ग वाचायला हवा.
पण ह्याची प्रेरणा नेमकी आली कुठून? हे माझ्यात जे तत्त्व जे आलेलं आहे, कारण मी ह्या मातीतल्या ह्या राखणदारांचा सुपुत्र आहे. मी असं मानतो की जे मी आज काम करतो ते माझं काम नसून ह्या निसर्गातल्या राखणदारांनी दिलेलं तत्त्व आहे आणि म्हणूनच ह्यांची कुठेतरी मला आठवण करावीशी वाटली किंवा ह्या पुढच्या पिढीला मला दाखवायचं की तुम्ही आयडॉल आता मला समजू नका, तुम्ही ह्या निसर्गातल्या राखणदारांना समजा, अशा गावातल्या लोकांना समजा की ज्यांनी आजपर्यंत त्यांच्या श्रद्धेतून अशा देवराया जपलेल्या आहेत, ज्याच्यामुळे कोकण वाचलेलं आहे. आज आपण बघतो की लोकं जमिनी विकतात आहेत, ही एक बाजू आहे, पण काही लोक आहेत जे जमीन राखणारे आहेत, जंगल राखणारे आहेत, पाणी जपणारे आहेत. ह्या लोकांना कुठेतरी आज समाजासमोर त्यांची गोष्ट मांडण्याची आपण संधी द्यायला पाहिजेत, ज्या माध्यमातून आज आम्ही आरोस गावामध्ये आलो. इथले महेश परब आणि इथले आमचे त्यांचे बंधू परब, की त्यांनी मला आता इथे आम्ही एक दाडाची राय होती तिथून आम्ही सुरुवात केली, जो की त्या गावाचा मूळ पुरुष तिथे येऊन राहिला आणि त्यांनी जपलेलं जंगल होतं. त्यानंतर आत्ता आम्ही इथे सातेरी आणि भराडी ह्यांच्या देवराईमध्ये आलो आहे आणि इथे पाडलोस हे सुंदर गाव आहे, या गावामध्ये अजूनही देवराया आहेत. तर सांगण्याचा उद्देश हा की आज आपल्याला आपलं कुठेतरी जे कल्चर आहे ते कशा पद्धतीने निसर्गाला देव मानतं हे पुढच्या पिढीला कळायला पाहिजे. नाहीतर आज आपण बघतो की तीर्थक्षेत्र वाढतात आहे, स्पिरिच्युअल टुरिझम वाढतं आहे, लोक पैसे देऊन कधी कधी असं वाटतं की लोक लाच देतात आहेत देवाला. तर ह्याचं कुठेतरी आपल्याला विसर पडतो की देव म्हणजे मीच आहे आणि माझ्यातलं देवाचं एक तत्व आहे. आणि जेव्हा देवाशी एकरूप व्हायचं असेल तेव्हा तुम्ही देवराईमध्ये या. तुम्हाला इथे कुठल्याही प्रकार तुम्ही बघाल तर इथे कुठेही प्लास्टिक नाही आहे, इथे कॉन्क्रीट नाही आहे, काहीच नाही आहे. म्हणजे आज लोकांना वाटतं की देवाला म्हणजे काहीतरी मार्बलची चौकट घातली त्याच्यात देवाला बसवला किंवा काही देवाला ऑफर केल्याशिवाय लोकांना वाटत नाही की मी देवाला देव मानतो म्हणून. इथे आम्ही काहीच दिलेलं नाही देवाला. आम्ही आमच्याच बारड्यातली 4 केळी घेऊन आलो, ठेवली, एक अगरबत्ती लावली आहे आणि आज आम्ही इथे जे वातावरण एक्सपिरियन्स करतोय हा देव आहे जो मला वाटतं इथल्या निसर्गात आहे.
ह्या पण हा.
काय म्हणतो आम्ही म्हणजे इतिहास म्हणजे कसं माहिती का, म्हणजे आमका लहानपणापासून सांगत दिलो तसो ह्यांनी जर बघितला तर ह्या पाशान आमका.
म्हणून एका मरे हांव एक दीस बरो कॅमेरा घेवन येवचो पडटलो आनी हे सगळे डॉक्युमेंट करप.
आणि हे आमच्या जंगलावरती जगत असतात. म्हणजे आजही कोकणात जे काही ह्युमन वाईल्ड लाईफ कॉन्फ्लिक्ट किंवा आपण जे का वन्य प्राणी आणि माणसाचो संघर्ष म्हणतो की आपल्याकडे गवे रेड्यांचो त्रास खूप वाढत चाललेलो असा किंवा माकडांचो त्रास वाढत चाललेलो असा. जुनी जाणती माणसं हयसर बसली आहेत, 20 वर्ष प्रयत्न केलास तर ह्याचा कारण जरी आपण नसलो तरी आपल्यापेक्षाही आजूबाजूची माणसा ह्या निसर्गाचो जो भकास करत असत आणि पट्टेरी वाघ असतात किंवा हत्ती असतात. 1000 एकर जमिनी थैल्या लोकांनी केरळवाल्या रबर लॉबीक दिले आणि या संपूर्ण जंगल लोकांनी तोडून त्या ठिकाणी फक्त रबर लायलो. मग हत्ती रबरात खातलो काय? त्यांनी जर सांगले माका पैसे दी त्याचे आणि मी सांगले माका पैसे दी, तर आम्ही म्हणतो मग शेजार काय कामाचो, कम्युनिटी काय कामाची, समाज काय कामाचो. कारण आम्ही सगळे वाटतं आम्ही पिकवतो, पण आम्ही पिकवतो का? ह्यो देवाचा वापरतो, ह्या जंगलांचाच पाणी वापरतो. आज तुमका वाटतं की राखणदार फक्त तो थंय त्या पाडलोशा आणि ह्या खामल्याच्या जंगल मांडू गेलं, पण ह्या सगळं चालू असताना तुम्ही मागे बघतात एक पेंटिंग चालू आहे. तर अक्षय सावंत ह्या आर्टिस्टचं नाव आहे. अक्षय आज ओरबाडूक बघता सर, आमची जमिनी ओरबाडूक बघता सर, आमचं जंगल ओरबाडूक बघता सर आणि आमच्या भकासावरती टपलेली असत जे आमका सांगतात तुमच्यासाठी विकास घेऊन येतो, पण असं काय विकास?
खालची पाषाणं दाखव.
हे पाषाण आहे आणि ते दाडोबाचं हे आहे तिथलं आणि ते आम्ही फिरतानाचं फुल आहे आणि जंगल वनराई सगळ्या डार्कच असतात, त्यामुळे मी कलर सुद्धा एकदम डल वापरले, कारण तिथली शांतता, तिथलं ॲटमॉस्फिअर मी दाखवण्याचा प्रयत्न आणि तिथलं टेक्स्चर आहे पानामध्ये, कुठची गोष्ट तिथे गुळगुळीत सुळसुळीत नाही आहे ह्याच्यावरती प्लॅस्टिकसारखी, त्यामुळे मी टेक्स्चर यूज केलेलं आहे आणि जे फुल आहे ते हायलाईट केलेलं आहे. ते आपण मगाशी तिकडच्या ह्याच्यात पाडलोसच्या ह्याच्यात बघितलं, ते हायलाईट बॅलन्स होण्यासाठी म्हणून तिथे प्लेस केलं आहे.
आमच्या पूर्वजांनी देवाच्या नावानं राखलेलं हे जंगल म्हणजे आमच्या जगण्याचा, आमच्या संस्कृतीचा खरा आत्मा आहे. आमची संस्कृती या जलजंगल जमिनीतून तयार झाली आणि हेच कुठेतरी या समाजासमोर, या गावातल्या लोकांसमोर पुन्हा एकदा ठणकावून मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. देवी माऊलीच्या कृपेने आम्हाला आरोस गावामध्ये तिच्या समोर तिच्या राखणदारांची तत्त्व समजावून सांगण्याची संधी मिळाली. पुन्हा एकदा मी राखणदार म्हणजे हे सगळं आपल्या पूर्वजांनी राखलंय देवाच्या नावानं, तसं आपल्यालाही राखायचं आहे. ही जाणीव लोकांमध्ये निर्माण करण्यासाठी आपण हा एक प्रोग्राम हाती घेतलेला आहे. आपल्यासोबत अनेक कलाकार जॉईन होतात आहेत. अक्षय सावंत जे अँट्रिको या नावाने एन्शियंट ट्री कन्झर्वेशनचं काम आणि त्यांच्या आर्टमधून करतायत, ज्यांनी माऊलीच्या चरणी त्यांनी त्या गावातल्या देवराई स्वतः जे फील केलं ते कुठेतरी त्या चित्रातून व्यक्त ते झालेत. असे अनेक कलाकार जॉईन होत आहेत. तुम्हाला या मुवमेंटमध्ये तुमच्या कलेतून, तुमच्या जगण्यातून जर जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. ज्यांना या मुवमेंटचा सहभाग व्हायचा आहे, सहकार्य करायचं आहे, त्यांच्यासाठी गुगल फॉर्मवरती एक लिंक दिली आहे, तिथे जाऊन व्हिजिट द्या आणि मी राखणदारचा भाग बना.